सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार आडम मास्तर यांनी आपल्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या कुटुंबासह बापूजीनगर येथील ज्ञानसागर प्रशालेत मतदान केलं. यावेळी आडम मास्तर यांच्या पत्नी तथा माजी नगरसेविका कामिनी आडम, मुलगा किरण आडम, निलेश आडम, मुलगी निलिमा आडम, सून रोहिणी आडम यांची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना आडम मास्तर यांनी 23 तारखेला विजयी सभा घेऊ असा विश्वास व्यक्त केला.
मतदानाची विजयी सुरुवात आहे. आमच्या विरोधकांनी नाना काट्या करायला सुरुवात केलेला आहे, परंतु शहर मध्यमध्ये बहादूर जनता ही आडम मास्तरला आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्या पद्धतीनं मतदानाला सुरू आहे. आत्ता सुरू झालेलं आहे. काही ठिकाणी मशीन बंद पडत आहे, तक्रारी दिलेल्या आहे. स्वतः कलेक्टरशी मी बोललेला आहे. त्यामुळे मतदान सुरळीत व्हावं. हे लोकशाहीतलं सगळ्यात मोठं सण आहे. हे लोकांना पूर्णपणे हे सण साजरा करण्याची त्यांना संधी मिळावी. 23 तारखेला विजयी सभा घेण्याचं सोलापूर जनतेने निर्णय घेतलेला आहे. त्या क्षणाची मी वाट पाहतो.